Mumbai आता या शहराविषयी बरंच काही सांगता येईल, पण मी माझ्या जिव्हाळ्याच्या विषयातच हात घालतो, तो म्हणजे इतिहास. Mumbai पोर्तुगीजांच्या राज्यात असलेली काही बेटं. पोर्तुगीज राजकुमारी कॅथरीनच्या लग्नानंतर हुंडा म्हणून इंग्रजांना देण्यात आली आणि मग इंग्रजांनी आज आपण जी पाहतो ती मुंबई घडवली. हा एवढाच काही तो इतिहास आपल्याला शाळेत शिकवला गेला आणि इंटरनेटवरती सांगितला गेला. म्हणून पोर्तुगीज आणि इंग्रज राजवटीच्या आधीही मुंबई कशी असावी हे शोधायला मी निघालो मुंबईच्याच लोकल ट्रेनने. स्टेशनवरची सकाळची गर्दी आणि धावपळ पाहून पुलंची काही वाक्य आठवली. मुंबईकराला शिवाजी महाराजांच्या घोडीचा स्पीड काय होता यापेक्षा सकाळच्या फास्ट लोकल कुठल्या याची माहिती अधिक महत्त्वाची. घड्याळाच्या तासाप्रमाणे मिनिटंही मोलाची असतात हे मुंबईत राहिल्याशिवाय कळत नाही, कारण मुंबईकराचे घड्याळ हे केवळ त्याच्या हाताला बांधलेले नसून ते त्याच्या नशिबाला बांधलेलं असतं. लोकलचा तासभर प्रवास करून चर्चगेटला येऊन पोहोचलो. गेटवेकडे जाणारी बस घेतली. या भागात सर्व जुन्या इमारतींवरती युरोपियन वास्तुकलेचे संस्कार आपल्याला पाहता येतात. मुंबईत ब्रिटिशांनी बांधलेल्या जुन्या वास्तू पाहताना जणू इतिहासाचं जिवंत संग्रहालय अनुभवल्यासारखं वाटतं. पण मला पोर्तुगीज येण्याआधीची मुंबई कशी होती हे पाहायचं होतं. काही मिनिटातच ताज हॉटेलच्या कमानी आणि खांब दिसले आणि बाजूला असलेला गेटवे. स्वातंत्र्य मिळाल्यानंतर इंग्रजांनी शेवटचे लष्कर तळ सोडले ती हीच जागा. इंग्रजांनी भारतात जिथे आपले राज्य स्थापन केले तिथूनच त्यांनी भारताची सांगता घेतली, हा योगायोग. गेटवेवरून घारापुरी बेटासाठी बोट घेतली. आज पाहायच्या होत्या घारापुरीच्या लेण्या. रविवारचा दिवस असल्याने पर्यटकांची चांगलीच गर्दी होती. घारापुरीचे हे बेट मुंबईपासून अकरा किलोमीटर अंतरावरती आहे. समुद्रात धुकं असल्याने दूरवरचे काही दिसत नव्हते. काही वेळ बोटीपर्यंत उडणाऱ्या या सागरी पक्ष्यांना निहाळण्यात गेला.
बोटीतून तासाभराच्या प्रवासानंतर धुरकट धुक्यातून घारापुरीचे बेट दिसले. या बेटाचे प्राचीन नाव श्रीपुरी असे होते. कोकणातल्या मौर्य वंशाची घारापुरी ही राजधानी असावी असं एका ताम्रपटात उल्लेख सापडतो. त्यानंतर चालुक्य, राष्ट्रकूट, यादव आणि मोघल यांनी तिथे क्रमाने सत्ता प्रस्थापित केली. सोळाव्या शतकाच्या पूर्वार्धात हे बेट पोर्तुगीजांच्या ताब्यात गेले. पोर्तुगीजांनी जेव्हा या बेटाचा ताबा घेतला तेव्हा त्यांना या बेटावर हत्तीचे प्रचंड आकाराचे शिल्प दिसले. यावरून त्यांनी या जागेला एलिफंटा हे नाव दिले. हे शिल्प सध्या मुंबईच्या राणीच्या बागेत आहे. बोट धक्क्याला लागली आणि आम्ही उतरून आमची पायपीट सुरू केली. पायऱ्या सुरू होण्याआधी सुमारे आठशे मीटर तुम्हाला चालत जावं लागतं. याशिवाय हा प्रवास तुम्ही येथे चालणाऱ्या या टॉय ट्रेनमधूनही करू शकता. टॉय ट्रेन जिथे उतरवते तिथून पुढे पायी जावं लागतं. दुतर्फा दुकानांची रांग सुरू होते. इथली ग्रामपंचायत प्रत्येक पर्यटकांकडून प्रति पाच रुपये प्रवेश शुल्क म्हणून घेते. इथून पायऱ्यांची वाट सुरू होते. दुतर्फा तुम्हाला शोभवस्तूंच्या खरेदीसाठी आणि खाण्यापिण्यासाठी अनेक दुकानं दिसतात. सुमारे शंभर ते एकशे वीस पायऱ्या चढून आम्ही या लेण्यांजवळ येऊन पोहोचलो. तिकीट खिडकी बंद होती आणि खिडकीवर प्रचंड गर्दी होती. नंतर कळाले फक्त ऑनलाईन तिकीट बुकिंगची व्यवस्था उपलब्ध आहे. येथे मोबाईलला रेंज नसल्याने पुरातत्व विभागाने मोफत वायफायची सुविधा ठेवली होती. शिवाय ऑनलाईन तिकीट बुकिंग कसे करावे याबद्दलची माहिती येथे लावण्यात आली होती. ऑनलाईन बुकिंग करताना तुम्हाला ऑनलाईन पेमेंट करताच तुमच्या ईमेल I डीवरती तिकिटे मिळवता येतात. तिकिटे मिळताच आत प्रवेश केला.
या बेटावर काळ्या पाषाणात कोरलेल्या सात लेण्या आपल्याला पाहायला मिळतात. घारापुरीच्या लेण्यांची निर्मितीचा काळ हा साधारण इसवी सन नऊशे ते तेराशेच्या दरम्यानचा असावा असा अंदाज आहे. बाजूलाच असलेल्या एका वृंदावनातून एक वाट लेणी क्रमांक एक कडे जात होती. या लेणी समूहात पाच हिंदू लेण्या प्रामुख्याने भगवान शिवाला समर्पित आहेत. या सभामंडपाच्या प्रत्येक कोनाड्यात आपल्याला भगवान शिवाबद्दलच्या कथा कोरलेल्या दिसतात. लेणीत प्रवेश करताच आपल्याला उजव्या बाजूला शिवाचं नटराज स्वरूप मूर्तीत कोरलेलं दिसतं. हे शिवाचे नर्तक आणि संहारक रूप आहे. या मूर्तीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आपल्याला दिसते. हा नटराजाचा आठ हातांचा अवतार आहे. मूर्तीचे जे भाग शिल्लक आहेत त्यावरून दिसते की एका हातात त्यांनी कुऱ्हाड धरली आहे आणि तिच्याभोवती नाग गुंडाळला आहे. याशिवाय वर ब्रह्मा, विष्णू, लक्ष्मी, सरस्वती आणि पार्वती यांची उपस्थिती दिसते. शिवपुत्र गणेश आणि कार्तिकेय हेही बाजूला उभे असल्याचे आपल्याला यात दिसते. प्रवेशद्वाराच्या डाव्या बाजूला शिवाची योगी रूपातील मूर्ती कोरण्यात आली आहे. शिवाच्या या रूपाला योगेश्वर, महायोगी, लकुलिश असेही म्हटले जाते. हे शिल्प मोडक्या अवस्थेत आहे. मूर्तीचे हात आणि पाय तुटलेले आहेत. या शिल्पात शिव पद्मासनात बसलेले असून ध्यानात तल्लीन झालेले आपल्याला दिसतात. हे पाहून झाल्यानंतर आराखड्यात दाखवलेल्या एक क्रमांकाच्या मूर्तीकडे वळलो. या सुंदर नक्षीकामात भगवान शिवाचे पवित्र निवासस्थान असलेले कैलास पर्वत दाखवले आहे, ज्यावर शिवजी आणि त्यांच्या शेजारी पत्नी पार्वती बसलेले आपल्याला दिसतात. या शिल्पात एक नाट्यमय प्रसंग दाखवला आहे. लंकेचा राजा आणि शिवाचा परमभक्त रावण दाखवला आहे. जेव्हा रावणाने केलेल्या प्रार्थनेकडे शिवजी दुर्लक्ष करतात तेव्हा निराश आणि क्रोधित होऊन रावण कैलास पर्वत उचलण्याचा प्रयत्न करतो. हे पाहून पार्वती चिंताग्रस्त होतात. तेव्हा भगवान शिव आपल्या पायाने पर्वतावरती दाब देतात. त्यामुळे पर्वताचे वजन प्रचंड वाढते. पराभूत होऊन रावण लगेच हार मानतो. शिवांच्या दैवी शक्तीसमोर आपली क्षुल्लकता ओळखतो, क्षमा मागतो आणि शिवांचे आशीर्वाद प्राप्त करतो. मूर्तीचे बरेचसे नुकसान झाले आहे, पण सध्याचे स्वरूप पाहून ही कथा ओळखता येते. या समोरच मूर्ती क्रमांक दोन आहे, ज्यामध्ये भगवान शिव आणि पार्वती आहेत. ही कोरीव शिल्पे झिजलेली आणि अस्पष्ट झाली आहेत. खडकाच्या शिखरावरती चार हात असलेले शिव आणि त्यांच्या शेजारी पार्वती आसनास्थ आहेत. खाली नंदी उभा आहे व वर आकाशात दैवी अप्सरा ढगांवरती तरंगताना आपल्याला दिसतात.
हे पाहून झाल्यानंतर मी मंडपाच्या मध्यभागी आलो, या लेणीचे प्रमुख आकर्षण बघण्यासाठी, जिला त्रिमूर्ती किंवा सदाशिव मूर्ती असेही म्हणतात. अठरा फूट उंच असलेली ही मूर्ती शिवांना त्रिमूर्ती स्वरूपात दर्शवते. या मूर्तीची तीन भिन्न मुखे आहेत. शिवांच्या बहुआयामी स्वभावाचे हे प्रतीक आहे. डावीकडील मुख शिवांचे रौद्र, पुरुषार्थी आणि संहारक रूपाचे दर्शन घडवते. या मुखाला मिशी असून ते सापाने अलंकृत आहे. मधले मुख शिवांचे उत्कृष्ट, शांत आणि सौम्य रूपाचे प्रतीक आहे. उजवीकडचे मुख शिवाचे स्त्री स्वरूपातील सर्जनशील पैलूचे दर्शन घडवते, ज्यात कमलाचे फूल आणि सौम्य हास्य दिसते. त्रिमूर्तीच्या उजव्या बाजूला आपल्याला एक शिल्प दिसते. हे शिल्प भारतातील सर्वात पवित्र नदी गंगेच्या स्वर्गातून पृथ्वीवर अवतरण्याची कथा सांगते. ही राजा भगीरथाची गोष्ट आहे, ज्यांनी आपल्या पूर्वजांच्या पापांचे प्रायश्चित्त करण्यासाठी आणि त्यांच्या आत्म्यास मुक्त करण्यासाठी गंगेचे पाणी पृथ्वीवर आणण्यासाठी तपश्चर्या केली. गंगा पृथ्वीवर येण्यास साशंक होती, कारण तिच्या प्रचंड वेगवान प्रवाहामुळे पृथ्वी नष्ट होईल अशी तिला भीती वाटत होती. भागीरथाच्या भक्तीने प्रसन्न होऊन शिवांनी गंगेचा प्रवाह आपल्या जटांमध्ये अडकवून तिचे अवतरण सौम्य केले. शिवांची जटा उघडताच गंगा पृथ्वीवर अवतरते. या शिल्पात शिवांच्या मस्तकावरून वाहणाऱ्या गंगेच्या तीन धारांचे चित्रण आहे. शिव एका हातात जटा उचलून गंगेला मुक्त करतात, तर दुसऱ्या हाताने आश्वासन आणि संरक्षण देतानाही आपल्याला दिसतात. या नक्षीकामात पार्वती संतुलन आणि आधार देताना दिसतात. हा प्रसंग शिवाच्या स्थैर्य आणि परिवर्तनशीलतेचे दर्शन घडवतो. सदाशिवाच्या डाव्या बाजूला अर्धनारीश्वराचे शिल्प आहे, जे शिव आणि पार्वती यांचे एकात्म स्वरूपाचे प्रतीक आहे. या शिल्पात आकृती उभी विभागली असून अर्धा भाग पुरुषत्वाचे तर अर्धा भाग स्त्रीतत्वाचे प्रतिनिधित्व करतो. पुरुष अर्धा नंदी बैलावरती टेकलेला आहे, जो शिवाचे वाहन मानले जातो. स्त्रीचा अर्धा म्हणजे पार्वती, जिने रत्नजडित मुकुट परिधान केले आहे व तिच्या हातात आरसा आहे. ही उत्कृष्ट कलाकृती पुरुष आणि स्त्री तत्वांच्या अद्भुत मिलनाचे दर्शन घडवते आणि सांगते की हे दोन्ही तत्व एकमेकांशिवाय अपूर्ण आहेत.
मंडपाच्या पश्चिम बाजूस एक चौरस कक्ष आहे, ज्याच्या बाहेर भव्य द्वारपालांच्या मूर्त्या उभ्या आहेत. हे द्वारपाळ मंदिरातील सर्वात पवित्र भागांपैकी एक भागाचे रक्षण करतात आणि त्या कक्षाकडे जाणाऱ्या चार दरवाजांबाहेर जोडीने उभे आहेत. त्यांची भव्य उपस्थिती एक इशारा देणारी आहे, केवळ शुद्ध आणि पवित्र उद्देश असलेल्या लोकांनाच पुढे जाण्याची परवानगी आहे. हा कक्ष मंदिराचा केंद्रबिंदू असून त्याला गर्भगृह म्हणतात. कोणत्याही सजावटीशिवाय असलेले हे स्थान ब्रह्मांडाच्या उत्पत्तीचे प्रतीक आहे. दक्षिण पश्चिम भिंतीवरती मंदिराजवळच कोरलेले हे कोरीव शिल्प शिव आणि पार्वती यांच्या विवाहाचे दृश्य दर्शवते. हिंदू ग्रंथांमध्ये या कथेला कल्याणसुंदर असे म्हणतात. या शिल्पात पार्वती शिवाच्या उजव्या बाजूला उभी दिसते. विवाहावेळी हिंदू वधूची ही पारंपरिक जागा मानली जाते. हे कोरीव काम मोठ्या प्रमाणात नुकसानग्रस्त असले तरी हिंदू साहित्याच्या अभ्यासासाठी या शिल्पाचे अवशेष अत्यंत महत्त्वाचे मानले जातात. हे पाहून मूर्ती क्रमांक सात कडे वळलो. या मूर्तीला अंधकारी शिवा असेही म्हटले जाते. या शिल्पात अंधकासूर वधाची कथा सांगण्यात आली आहे. कमरेखालचा बराचसा भाग मोठ्या प्रमाणात नष्ट झाला असला तरीही हे शिल्प सुमारे अकरा फूट उंच असून हे तीव्र कृतीच्या मुद्रेत कोरलेले आहे. जरी हे भिंतीशिल्प असले तरी त्याला थ्री डी स्वरूप देण्यात आले आहे. जणू उग्र शिव खडकातून बाहेर येत अंधकासुराला आपल्या त्रिशूळाने भेदत आहे. गर्भगृहाच्या पश्चिमेला एक छोटे मंदिर असलेले प्रांगण आहे, जिथे एक पाण्याचे कुंड दिसते. ऐतिहासिकदृष्ट्या हा कुंड पावसाळ्यातील पाणी साठवण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा होता. शतकानुशतके स्थानिक लोक, यात्रेकरू आणि मंदिराचे पुजारी यांच्या पाण्याच्या गरजा याच कुंडातून भागवल्या जात होत्या. हे पाणी दैनंदिन जीवनात आणि मंदिराच्या विधींमध्ये वापरले जात असे. मात्र सध्या पुरातत्व विभागाने येथे बंदिस्त जाळी लावली आहे. या टाक्यांच्या बाजूला एक लहान मंदिर कोरण्यात आले आहे, ज्याला पश्चिम शिवमंदिर असे म्हणतात. आत एक शिवलिंग आहे. मंदिराच्या दोन्ही बाजूला चौदा आणि पंधरा क्रमांकाच्या मूर्ती आहेत, ज्यात शिवाचे योगेश्वर आणि नटराज रूप कोरलेले आहे. हे सर्व पाहून पुन्हा मुख्य लेणीकडे वळलो. ऑक्टोबर अठराशे पंच्याहत्तरमध्ये राणी व्हिक्टोरिया आणि प्रिन्स अल्बर्ट यांचे ज्येष्ठ पुत्र Albert Edward, Prince of Wales यांनी भारतीय उपखंडाचा आठ महिन्याचा विस्तृत दौरा केला. ते जेव्हा Mumbai त आले तेव्हा Mumbai मध्ये त्यांच्या शाही ताफ्याचे मनोरंजन आणि मेजवानी एलिफंटा लेण्यांमध्येच करण्यात आली होती.
हे सर्व पाहून मुख्य लेणीतून बाहेर पडलो. या लेण्यांचे हे मुख्य प्रवेशद्वार असावे. पूर्व बाजूला आणखी एक मंदिर आहे. समोर सहा खांब दिसतात, ज्यातील बहुतेक पुरातत्व विभागाने परत बांधून काढले आहेत. आत एक शिवपिंड आहे. गर्भगृहाच्या बाहेर दोन सिंहाच्या मूर्ती आहेत. उजव्या बाजूला भिंतीवरती एक मोठा द्वारपाल कोरलेला आहे. मंदिराच्या दोन्ही बाजूला आणखी दोन लेण्या आहेत. डाव्या बाजूची लेणी रिकामी आहे, तर उजव्या बाजूच्या लेणीत एका भिंतीवरती गणपतीची तर दुसऱ्या भिंतीवरती कार्तिक भगवानाची मूर्ती कोरलेली आहे. त्या काळातही आपल्या लोकांनी इतक्या दुर्गम भागात अशी अफाट कलाकृती कशी निर्माण केली याचं मला आश्चर्य वाटले. या लेणीचा दौरा संपेपर्यंत आपण या प्राचीन खडकांमध्ये कोरलेल्या वास्तुकलेने भारावून जातो. हा श्रद्धा, कला आणि अभियांत्रिकीचा अद्भुत संगम आहे. ही मुख्य लेणी पाहून आम्ही समोर असलेल्या काही पायऱ्या चढून बाहेर पडलो. उजवीकडे वळून पुढच्या लेण्यांकडे जाण्याचा मार्ग धरला. जानेवारीचा हिवाळा आणि धुरकट वातावरण यामुळे उन्हाचा तडाखा जरा कमी लागत होता. हवेत असलेल्या गारव्यामुळे पायपीटही जरा सुसह्य वाटत होती. थोडंसं चालत आल्यानंतर काही पायऱ्या दिसल्या. त्या चढून वर आलो आणि एक भग्न लेणीचे अवशेष दिसले. बघून वाटले लेणीचे बांधकाम कदाचित अर्धवट राहिले असावे.
भेटला नसेल ना, फंडिंग संपली, फंडिंग संपली.
दुपारच्या उन्हासोबत आता पर्यटकांची गर्दीही वाढत होती. बाजूलाच थोडा पुढे आलो आणि एक सुस्थितीत असलेली लेणी दिसली. बाहेरचे खांब चांगल्या स्थितीत होते. आत तीन खोल्या होत्या.
मध्यभागी असलेल्या खोलीत एक चौथरा होता. त्यावर कोणतीही मूर्ती नव्हती. खोलीच्या द्वारावरती दोन द्वारपाल असावेत, जे आता काळाच्या ओघात जीर्ण झाले आहेत.
पण भरपूर जण तिकडे उभे होते.
त्यांना समजलं ना, ते वाट बघत होते कधी उघडते.
हा, आणि आधी मलाही तेच वाटलं की
हे पाहून पुढच्या लेणीकडे वळलो. ही लेणीही चांगल्या स्वरूपात आहे, पण बाहेरील खांब कोसळून आता फक्त आतमधला गर्भगृह राहिला आहे. दारावरती द्वारपाल आहेत आणि आत शिवलिंग आहे. इथून पुढे थोडासा उतार सुरू होतो. उतरताना बाजूला माकडे आणि त्यांची पिल्ले पर्यटकांकडून खाण्यापिण्याची सोय करून घेताना दिसली. इथे स्वच्छ प्रसाधनगृह पाहून जरा बरं वाटलं. एरवी महाराष्ट्राच्या कोणत्याही पर्यटन स्थळी ही सोय फार दुर्मिळ आढळते. शेवटी रस्ता संपला आणि कोपऱ्यात एक गुफा दिसली, जी बाहेरून बंदिस्त करून ठेवली होती. जवळ जाऊन पाहिले तर लेणी अर्धवट बांधलेली असावी किंवा नंतरच्या काळात पडली असावी, कळण्याचा कोणताही मार्ग नव्हता. तेथे कोणतीही माहितीची पाटीही लावली नव्हती. मागे फिरून परत परतीचा प्रवास सुरू केला. काही वेळ इथे असलेल्या झाडाखाली बसून समोर असलेल्या माकडांची मजा पाहिली. रस्त्याच्या कडेला फुलांनी बहरलेला चाफा दिसला आणि बायकोला तिचा मोह आवरता आला नाही.
पिशवी आई करून देईल का?
रुमालातच बांधून ठेवलं.
बाहेर येऊन पायऱ्या उतरायला सुरुवात केली.
मग.
पुन्हा त्या शंभर ते एकशे वीस पायऱ्या उतरून सुमारे आठशे मीटरचे अंतर पायी कापत धक्क्यावरती येऊन पोहोचलो. बोट लागली होती, जाऊन बसलो आणि गेटवेपर्यंतचा प्रवास सुरू केला. Mumbai म्हणजे फक्त उंच इमारती, लोकल ट्रेन आणि धावपळ नाही, तर या शहराच्या मातीखाली हजारो वर्षांचा इतिहास दडलेला आहे. पोर्तुगीज आणि इंग्रज येण्याच्या कितीतरी आधी इथे कला होती, श्रद्धा होती आणि अफाट शिल्पकौशल्य होतं, ज्याची साक्ष आजही घारापुरीच्या लेण्यात येतात. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.